मी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं होतं की हा लोकशाहीचा विजय आहे mm. लोकशाहीमध्ये बहुमत mm. ज्याच्याकडे असतं मग त्यामध्ये पक्षातल्या अध्यक्षांचं असेल mm. सर्व कार्यकर्त्याच्या संघटनेचं असेल किंवा आमदार असतील त्यामध्ये आपल्याचे बहुमत हे अजितदादाकडे होतं त्यामुळे त्या साहजिकच अजितदादाना चिन्ह पक्ष झेंडा सगळं मिळालेला आहे त्याबद्दल मला मनापासूनच आनंद झालेला आहे आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो हा लोकशाहीचा विजय आहे पण सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार असल्याचं म्हटलेलं आहे काल याबद्दल दादानी प्रतिक्रिया व्यक्त केली की आमच्या विरोधी झाला तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो असतो सर्वोच्च न्यायालयामध्ये आता ते जातात जाता हा लोकशाही शेवटचा स्तंभ आणला सुप्रीम कोर्ट एक आवाहन अजितदादांनी केलेलं आहे सगळ्यांना जे तिकडच्या गटात आहे त्यांना की आता पक्षाचं नाव आणि चिन्ह आहे ज्यांना या पक्षाच्या नावावर आणि चिन्हावर विश्वास आहे त्यांनी खुल्या मनाने इकडे आम्ही सगळ्यांचं स्वागत करू बरुण. तर जे आता काही मधल्या काळामध्ये एकमेकांवर एक वार प्रतिवार करण्यात आलेले होते त्याचा काही फरक पडेल का फरक आता फरक पडेल न पडेल हा भाग वेगळा आहे तर आम्ही मनापासून त्यांचं स्वागत